तर भरली वांगी बनवण्यासाठी इथं मी चार वांगी घेतली आहेत, स्वच्छ धुवून चिरून घेतली आहेत. हे बघा चार भाग केलेत मध्ये असे आणि स्वच्छ अशा पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवली आहेत. तर इकडे कढईमध्ये शेंगदाणे पण भाजून घेतलेत मी. तर इथे सुकं खोबरं घेतले दोन ते तीन चमचे, एक चमचा तीळ आणि थोडंसं अर्धा चमच्याला जास्त जिरे घेतलेत, दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर पण घेतली आहे. तर सगळ्यात आधी मी शेंगदाणे भाजून घेतलेत, ते आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे शेंगदाण्याचं कूट लागणार आहे आपल्याला, तर शेंगदाण्याचं कूट करून घेते मिक्स. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे काढून घेतलेत आणि परत कढई ठेवली आहे गॅसवरती, कारण आता सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला छान असं लाल रंग येईपर्यंत. तर हे दोन ते तीन चमचे सुकं खोबरं आहे, खिसून घेतले मी ते सुकं खोबरं. तर खोबरं छान भाजतंय तोपर्यंत मी शेंगदाण्याचं कूट करून घेतलं, इथे बघू शकता तुम्ही. तर ज्या भांड्यात मसाला करणार आहे त्या भांड्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट काढून घेतलंय आणि इकडे तोपर्यंत बघा खोबरं पण छान लाल रंग आलाय, असं भाजून झालंय छान असं. तर त्याच्यानंतर मी खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आता. तर परत मी आता त्याच कढईमध्ये तीळ आणि जिरे पण भाजून घेते. तर सुका मसाला असो किंवा कुठल्याही भाजीला असो, मसाला जेव्हा आपण भाजून घेतो ना तेव्हा त्या भाजीची टेस्ट खूप छान लागते. तसेच मसाले जर टाकले तर त्या भाजीची तेवढी टेस्ट लागत नाही. त्यामुळे कुठलीही भाजी करताना पहिल्यांदा मसाले असे छान भाजून घ्या आणि मग बघा त्याची टेस्ट किती छान लागते ते. तर इथे मी परत मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ आणि जिरे पण काढून घेतलेत. म्हणजे ज्या भा खोबरं, तीळ आणि जिरे आता एकत्र आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे पहिल्यांदा. तर इथं मी बारीक करून घेतलेत हे तीन सुके मसाले आणि त्याच्यानंतर आता आपल्याला कोथिंबीर आणि लसूण पण ह्याच्यामध्येच टाकायचं आहे आणि ते परत एकदा बारीक करून घ्यायचे सगळं एकत्र. तर दोन्ही मी पहिल्यांदाच बारीक करू शकले असते, पण मग सुका आणि ओला मसाला एकत्र बारीक केला तर व्यवस्थित बारीक होत नाही मसाला. त्यामुळे पहिल्यांदा सुका मसाला करून घेतला आणि त्याच्यानंतर मग मी कोथिंबीर आणि लसूण टाकून परत एकदा मसाला बारीक करून घेतला आणि ते सग सर्व मसाला जो काय आहे तो ज्या भांड्यामध्ये कूट काढून घेतलं होतं त्याच्यामध्ये टाकून घेतला. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. आता हा घरचा कांदा लसूण मसाला आहे, तर हा मी एक ते दीड चमचा टाकून घेते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. तर हा घरचा कांदा लसूण मसाला आहे, त्यामुळं मी एक दीड चमचा टाकून घेतला आहे. तुम्ही मिरची पावडर वगैरे टाकत असाल तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवले अर्धी पळी. तर छान असे पहिल्यांदा हे मसाले जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित शेंगदाण्याचं कूट आणि जे काही मसाले आपण टाकून घेतले ते छान असं व्यवस्थित पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे तेलाचं मोहन जे आहे कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि ते पण अर्धी पळी आपल्याला तेल ह्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं.
तर इथं मी तेल टाकून घेतलं आणि चमच्याने छान असं मिक्स करून घेते, कारण तेल गरम आहे त्यामुळे हाताला भाजण्याची शक्यता असते. त्यामुळे चमच्याने पहिल्यांदा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर मग हाताने व्यवस्थित छान असं मिक्स करून घेतलं. आणि हे बघा किती छान असं त्याचं टेक्स्चर आलं आहे मसाल्याचं. आणि इकडे मी वांगी चिरून ठेवली होती, आता त्याच्यामध्ये मी मसाला असा छान असा भरून घेते. जेवढा बसेल ना तेवढा मसाला भरल्या वांग्यामध्ये म्हणजे वा छान लागतो, त्या वांग्यामध्ये टेस्ट चांगली लागते. तर इथे मी थोडा मसाला जास्त केला आहे, कारण आमच्यामध्ये आमच्या घरात वांगी जास्त कोण खात नाही, म्हणजे राज आधी वगैरे तर खातच नाहीत आणि त्यांच्या पप्पांना पण आवडत नाही, त्यांना मसाला जास्त लागतो, त्यामुळे मी मसाला जास्त केला आहे. आणि हे बघा इथे छान असं वांगी पण जेवढा मसाला बसतोय ना तेवढा मी त्याच्यामध्ये असं छान भरून घेतला आहे मसाला. तर अशा पद्धतीने मी सगळ्या वांग्यांमध्ये मसाला छान भरून घेतला आणि एवढा मसाला माझा शिल्लक राहिला आहे. तर आता मी परत कढईमध्ये तेल गरम करत ठेवते, एक पळी तेल, कारण आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यामुळे इथं मी कढईमध्ये परत एक पळी तेल असं गरम करत ठेवलं आहे. त्याच्यानंतर तेल गरम झाल्यानंतर थोडीशी जिरे आणि मोहरीची आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर जिरे आणि मोहरी छान तडतडली की त्याच्यानंतर एक कांदा मी मीडियम साईजचा चिरून घेतला होता बारीक, तो पण आपल्याला छान छान असा लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान भाजून घ्यायचा तेलामध्ये. तर आपण जेव्हा कडकडीत तेल असं घालतो ना मसाल्यामध्ये, त्यामुळे त्या भाजीला एक छान असं टेक्स्चर येतं, असं लाल रंग वगैरे येतो आणि छान टेस्ट पण लागते. आणि परत तेल पण आपल्याला जास्त घालायची गरज नसते. आणि पळी छोटीच आहे, जास्त मोठी नाही आहे. तर इथे मी जो उरलेला मसाला होता कांदा भाजून झाल्यानंतर तो मसाला पण छान असा परतून घेतला त्याच तेलामध्ये. आणि त्याच्यानंतर जी वांगी होती भरून घेतलेली ती पण टाकून घेतली कढईमध्ये. आणि मी इकडे बाजूलाच एका गॅसवरती पाणी पण गरम करत ठेवलं होतं वांग्यासाठी. आणि कोणतीही भाजी करताना केव्हाही गरम पाणीच टाकायचं, त्यांनी टेस्ट चांगली लागते. थंड पाण्याने टेस्टमध्ये थोडा फ थोडासा फरक पडतो, त्यामुळे गरम पाणीच टाकून घ्यायचं. तर इथं मी छान जेवढं पाहिजे तेवढं गरम पाणी टाकून घेतले, कारण कोणाला जास्त सुकं आवडतं, कोणाला थोडीशी ग्रेव्ही टाईपमध्ये असं भरलं वांगं आवडतं, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते कमी जास्त पाणी करू शकता. तर इथं मी छान असं पाणी वगैरे टाकून घेतले आणि आता दहा ते पंधरा मिनिटात आपलं मस्त असं भरलं वांगं तयार होणार आहे. तर आता मी छान असं झाकून ठेवते दहा ते पंधरा मिनिटासाठी. तर आता बघा आपलं छान असं वांगं शिजलेलं आहे आणि मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. तर हे बघा किती छान असं भरलं वांगं तयार झाले. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.